आणि नॉन स्ट्राईक एंडवरती ओमकार गोलंदाज. पहिला चेंडू, एक धाव घेतले बंटीने. चेतन पुढे सरसावत बंटीने काय फटका खेळलाय, सुरेख फटका. जी गॅप दिसत होती ना त्या गॅप मधून चेंडूला ट्रॅव्हल केलं गेलंय. 2 धावा आणि 2 धावांनी संघिक धावफलक परावर्तित होणार आहे. 2 चेंडूंच्या अखेरीस 3 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा पुढे सरसावत मोठा फटका खेळलाय. एक धावाने एका धावेने संघिक धावफलक परावर्तित होईल. 4 धावा. बंटीला या मैदानावरती चेंडू जणू काही फुटबॉल प्रमाणे दिसू लागलाय. बंटी अगदी पायाचं फुटवर्क, पायाचं मोमेंटम शिफ्ट करणारी खेळी त्याची आपण मैदानात पाहतोय. सुंदर फटका, सन्मान देत साईड रोटेट करण्याचा प्रयत्न बंटी याचा. एका धावेने संघिक धावफलक परावर्तित होईल. संघिक धावफलक 5 धावा. त्यावेळी मात्र सुरेख सन्मान दिला. अगदी पुढे सरस सरकत चेंडूवरती असणारी नजर बॅटवरती घेतले चेंडूला. एका धावेसाठी धाडले देखील. एका धावेने संघिक धावफलक देखील परावर्तित होईल. पुन्हा एकदा यावेळी चेंडू निर्धाव येणार आहे. थोडीशी घाई झाली आहे परंतु षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस सांघिक धावफलक पाहिलं तर 6 धावा. हर्ष शिर्के षटक क्रमांक 2. त्यावेळी मात्र एक धाव घेतली गेली. एका धावेने सांघिक धावफलक देखील परावर्तित होईल. 7 धावा. 7 चेंडूंचा खेळ समाप्त. 7 धावा. बॉक्स मध्ये 2-3 धावा जास्त होणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही प्रतिस्पर्धी संघाला थोडं धावांचा पाठलाग करत असताना रोखू शकता. परंतु गोलंदाजी करणाऱ्या क्रिकेट संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. अगदी कमीत कमी धावांमध्ये रोखावं लागणार आहे. अवांतरचा इशारा आलाय. धावसंख्येत देखील भर होणार आहे. संघिक धावफलक परावर्तित 9 धावा. सुरेख चेंडू, काय चेंडू हाताळलाय. अगदी चेंडूवरती फिंगर्स रोल झाले होते. बोटांची कमाल दाखवणारा चेंडू हाताळलाय. त्रिफळेचा वेध घेतला जातोय. फलंदाज बाद होतोय बंटी. एक महत्वपूर्ण गडी डगाव. एक गडी बाद, 9 धावा. उमेश स्ट्रायकरवरती उमेश चव्हाण नवीन फलंदाज. सफलता प्राप्त गोलंदाजच्या विरोधात आवाज उठवायचा आहे. चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. एक धाव मिळणार आणि एका धावेने संघिक धाव फलक देखील 10 दुहेरी परावर्तित होतोय. 10 धावा. षटक क्रमांक 2 चालू आहे. पुढे सरसावत क्रॅकिंग शॉट, चेंडू निर्धाव आलाय. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जाते मैदानात. अभि नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण का निवडलं त्याचा निर्वाळा देणारी ही कामगिरी मैदानात केली जाते.
पुन्हा एकदा यावेळी मात्र बराच बाहेर चेंडू. वाईड +1, एकूण 2 धावा मिळणार आहेत. 2 धावांनी सांघिक धावफलक परावर्तित होईल. सांघिक धावफलक 12 धावा. सांघिक या षटकातील अजून एका चेंडूचा खेळ बाकी आहे. फलंदाज ओमकार असणार आहे. ओमकारला संधी मिळाली आहे, स्ट्राईक रोटेट केली आहे. त्यावेळी भन्नाट वेगात चेंडू लाईन लेन पासून देखील भरकटले गेले आहेत. वाईड +1, एकूण 2 धावा मिळतील आणि 2 धावांनी सांघिक धावफलक परावर्तित होईल. 14 धावा. धावा आपल्या रोखायच्या आहेत. प्रतिस्पर्धी संघाला तुम्ही धावा बहाल करताय. एक धावाले शेवटच्या चेंडूवर 2 षटकांचा खेळ समाप्त. सांघिक धावफलक 15. गोलंदाजच्या आक्रमणावरती षटक क्रमांक 3 हाताळायचं आहे. गोलंदाज हर्ष सज्ज झाले. त्याने स्ट्राईक एंडवरती फलंदाज आपण पाहतोय उमेश. आणि चेंडू हाताळलाय. अगदी फिंगर रोल करत असताना चेंडूला अगदी टप्पा देखील अचूकतेवरती हाताळला गेलाय. चेंडू एका धावेसाठी ट्रॅव्हल होतो. एका धावेने सांघिक धावफलक 16. अजून एक चेंडू आलाय. एक धाव देखील आली आहे. 4 चेंडूंचा अजून खेळ बाकी आहे. सिंगल सिंगल घेत धावफलक हलता ठेवण्याचा प्रयत्न उमेश यांचा असणार आहे. 3 चेंडू क्रमप्राप्त 3 धावा घेत सांघिक धावफलक 18 धावा. 18 धावा आतापर्यंत धावफलकावरती. अंतिम 3 चेंडूंचा खेळ बाकी आहे. पहिल्या डावाची सांगता करणार आहे 3 चेंडू, परंतु यावेळी काय बदल आणि ते दाखवलंय. टायमिंग काय केलाय, बेमिसाल टायमिंग केलाय आणि त्यानंतर ताकदीचा वापर करत असताना चेंडूला अगदी सीमारेषेबाहेर काढलाय. चौकार आलाय. चौकार आणि सांघिक धावफलक परावर्तित होईल 22 धावा. आजच्या दिवसातलं आतापर्यंत झालेल्या सामन्यातील उच्चांक गाठणारा धावफलक. 2 चेंडूंचा खेळ अजून बाकी आहे. 2 चेंडू, अंतरिम 2 चेंडू बाकी असणार आहेत. एका दुसरा मोठा फटका येईल का? सन्मान दिलाय. भन्नाट वेगात चेंडू हाताळले जात आहे. क्षेत्ररक्षकांना साथ द्यायची आहे. प्रत्येकाला 100% कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागणार आहे. त्यावेळी आपला खेळ सांघिक आहे. प्रत्येकाचं योगदान खूप महत्वाचं आहे. शेवटच्या चेंडूवर एक धाव आली आहे. स्कोअर आतापर्यंत पाहिला तर 3 षटकांच्या खेळी 24 धावा, 25 धावा बनवायच्या आहेत 18 चेंडू. चला काका, अरे टेनिस क्रिकेटचा बराचसा अनुभव आहे. अनेक आयोजनांमध्ये त्यांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळतो. अनेक खेळाडूंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार हे नेतृत्व आहे आणि यावेळी गोलंदाजच्या आक्रमणावरती ते सज्ज झाले. क्रिकेटची आवड आहे. क्रिकेटसाठी वय मायने नाही राखत, परंतु यावेळी चांगली गोलंदाजी होणं अपेक्षित आहे. एकच धाव आली आहे पहिल्या चेंडूवर. 25च्या पाठलागाला सुरुवात. आणि ज्या प्रकारे फटके येत आहेत ना या फलंदाजच्या बॅटमधून 25 धावांचं आव्हान देखील सहज पूर्ण करतील. नोचा इशारा पंचांकडून आहे आणि एकूण 3 धावा, 3 धावा मिळतील आणि 3 धावानंतर पुढील चेंडू देखील एक फटका खेळण्यासाठी सज्ज होतील. तर 25 धावांचा पाठलाग करायचा आहे, त्यामुळे सातत्याने धावा घेणं देखील खूप गरजेचं असणार आहे.
चांगला चेंडू, चेंडूला फ्लाईट देत वातावरण टाईट करण्याचा प्रयत्न काका यांचा. सांघिक धावफलक आपण पाहतोय 5 धावा. 3 चेंडूंचा खेळ समाप्त. 5, 2 चेंडू, माफ करा, 2 बॉल. चेंडू सोडून दिला गेलाय. अवांतरचा इशारा. धावसंख्येत एकने भर होणार आहे. सांघिक धावफलक परावर्तित होईल 6. यावेळी नो +1, एकूण 2 धावा आणि 2 धावांनी सांघिक धावफलक पुन्हा एकदा 8 धावा धावफलकावरती. काका अनुभव कामाला आणावा लागणार आहे, परंतु गोलंदाजीमध्ये बदल करण्यात आलाय. गोलंदाज कोण आलाय? उमेश आलाय. उमेशच्या आधी चेंडू सुपूर्द केला गेलाय. गोलंदाजीत होणारा बदल आपण पाहतोय. गोलंदाज उमेश, उमेशने देखील दिशाहीन गोलंदाजी करायला सुरुवात केली. अवांतरचा इशारा. धावसंख्या देखणे भर. सांघिक धावफलक 9 धावा. यावेळी मात्र एक धाव आली आहे. सांघिक धावफलक परावर्तित 10. अजून एक धाव. 11. 4 चेंडूंचा खेळ समाप्त. 2 चेंडूंचा खेळ अजून बाकी आहे. तेवढा चांगला क्षेत्ररक्षण बट्टीकडून तेवढीच अप्रतिम फेक देखील पाहायला मिळते. एक एक चेंडू हा दोन्ही संघांसाठी खूप महत्वाचा ठरणार आहे. एक धाव आले एका धावेने आदित्यच्या बॅटमधून आले. एका धावेने पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. पहिले षटक थोडा जर विचार केला तर धावांचा पाठलाग करत असताना गोलंदाजी करणाऱ्या संघासाठी हे षटक खूप महागडं म्हणावं लागेल. संघिक धावफलक 13 धावा धावफलकावरती. चेंडू सोडून दिला गेलाय. पंचांचा इशारा. दोन्ही आज समांतर आहे. चेंडू अवांतर आलाय. एक गोलंदाज कोणत्या संघातून खेळतायत तो प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. कारण पाहायला गेलं तर प्रतिस्पर्धी संघाला धावा बनवण्यासाठी थोड्याफार प्रमाणात का असेना हातभार लावला जातोय. एक एक धाव रोखावी लागणार आहे. यावेळी मात्र चांगला फटका आलाय. एका धावेने सांघिक धावफलक देखील 15 धावा. अजून एक अवांतर. गोलंदाजी सुधारणा करावी लागणार आहे. आपण लिस्ट स्टेजमध्ये खेळतोय म्हणून ठीक आहे, जर नॉकआउटचे सामने असले असते तर आपल्याला देखील विचार करावा लागला असता. क्रिकेटच्या मैदानावरती चुकीला माफी नाही आणि सॉरी देखील नाही आहे. अजून एक धाव आली आहे. एका धावेने सांघिक धाव फलक परावर्तित होतोय 17 धावा.
अजून एक चांगला फटका. 18 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक 2 चालू आहे. 3 चेंडूंचा खेळ समाप्त, 3 चेंडूंचा खेळ बाकी. भन्नाट वेगात चेंडू म्हणजे फलंदाजांनी फक्त दिशा दाखवली आहे. एक धाव मिळाली आहे. एका धावेने सांघिक धाव फलक देखील 19 धावा. त्यावेळी मात्र सुरेख यष्टीरक्षण यष्ट्यांच्या मागे चेंडूवर ताबा मिळवलाय आणि त्यानंतर थेट यष्ट्यांचा वेध देखील घेतला गेलाय. फलंदाज बाद होतोय. चेंडूच्या अखेरीस 19 धावा. नवीन फलंदाज हर्ष शिर्के. यावेळी मात्र ठरवलं एक एक धाव आपल्याला रोखायची आहे. यावेळी मात्र भन्नाट वेगात चेंडू हाताळला. थेट मागच्या बाजूला येऊन चेंडू बॅनरवरती आदळतोय. एका धावेने सांघिक धाव फलक परावर्तित होणार आहे. सांघिक धाव फलक 20 धावा. 6 चेंडू 5ची गरज आहे. 6ला 5 बनवायची आहे. 6 चेंडू 5 धावांची गरज आहे. या चेंडूवरती काय कमाल केली आहे. पहिल्या चेंडूवरती दिनूला विकेट मिळते आणि आता मात्र समीकरण कठीण होईल का पाहावं लागणार आहे. 5 चेंडू 5 धावांची गरज असणार आहे. नवीन फलंदाज चेतन तांडेल.